फलटणच्या महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील आरोपी गोपाल बदनेला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. फलटण कोर्टानं बदनेला 30 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. पोलिसांनी 7 दिवसांची पोलीस कोठडी मागितलेली होती. मात्र आरोपीचे वकील राहुल धायगुडे यांनी आरोपीचा यामध्ये कोणताही दोष नसून त्याला गोवण्याचा प्रयत्न केला जातोय असा युक्तिवाद करत आरोपी बदने याला 1 दिवसांची पोलीस कोठडी द्यावी असा युक्तिवाद केलेला होता. मात्र कोर्टानं बदनेला 5 दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे.
स्त्रीवरती जर बलात्काराचा आरोप केलेला असेल तर ती स्त्री बलात्कार कुठे झाला, किती वाजता झाला, कुठल्या ठिकाणी झाला, किती तारखेला झाला, या गोष्टींच्या तारखा ती लिहून ठेवेल. पण त्या आणि या गुन्ह्यामध्ये ही फिर्यादीमध्ये किंवा सरकार पक्षाने केलेल्या आरोपाची एक ही बाब आहे. दुसरी जी बाजू आहे या गुन्ह्याची, कारण या केसमध्ये आपण जर बघितलं तर पोलीस अधिकारी तिला अटकपूर्व वैद्यकीय तपासणी करत असताना तिला फिट करून द्या असं काही आरोप केलेले आहेत त्यांनी किंवा नातेवाईकांनी केलेले आहेत. तर त्या आरोपाच्या बाबतीमध्ये ह्या ज्या डॉक्टर होत्या त्यांना नाईट ड्युटी असायची आणि त्या नाईट ड्युटीवरती असताना पोलिसांनी अटक केल्यानंतर आरोपीची अटकपूर्व वैद्यकीय तपासणी करणं, त्यासाठी त्यांना घेऊन जाणं हा पोलिसांच्या कर्तव्याचा भाग आहे. त्यांनी काही दुसरं चुकीचं गैर केलं असं मला नाही वाटत.
Zee 24 Taas.